नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आपल्या Wow Shivanya YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ खूपच मजेशीर आहे आणि खूप जण मला सतत विचारतात की गर्भात मुलगा आहे की मुलगी आहे हे खरंच लक्षणांवरनं कळतं का किंवा पोट पाहून कळतं का आणि सोनोग्राफीतील हार्टबीटवरून खरंच समजतं का? तर मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे की काही अशी लोकांमध्ये प्रसिद्ध असलेली 12 लक्षणं ज्यांना ओल्ड वाईफ्स टेल्स म्हणतात. आणि हो, मी माझा प्रेग्नेन्सीमधला खरा अनुभवसुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट मला तुमच्यासोबत क्लिअर करायची आहे की हे सगळं सायंटिफिक प्रूफ नाही आहे आणि फक्त लोकांच्या समजुती आणि अनुभवातून किंवा मजेशीर अंदाज आहेत हे सगळे. खरं जेंडर फक्त डॉक्टर ultrasoundनेच सांगू शकतात आणि भारतामध्ये बेबी जेंडर रिव्हील करणं कायद्याने चुकीचं आहे. तर हा व्हिडिओ फक्त फन आणि अवेअरनेससाठीच आहे आणि जे जुने लोक आपले बोलतात त्यांच्या विचारांना धरून बनवलेला हा एक व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कोणते ते 12 लक्षणं आहेत ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं लक्षण पोटाचा आकार. सगळ्यात पहिले लोक म्हणतात की जर पोट खाली आणि पुढे असेल तर मुलगा होतो आणि जर पोट गोल आणि वर असेल तर मुलगी होते, असं लोकांचं म्हणणं असतं. पण खरं सांगायचं झालं तर पोटाचा आकार हा शरीराच्या बनावटीवर डिपेंड करतो. त्यानंतर दुसरं लक्षण आहे आंबट खाण्याची क्रेविंग. मैत्रिणींनो, जर तुम्हाला सतत लोणचं, लिंबू, चिंच असं आंबट खायचं वाटत असेल तर लोक म्हणतात की मुलगा होणार आहे. मला पण प्रेग्नन्सीमध्ये आंबट खूप आवडायचं, पण मला मुलगी झाली. त्यानंतर तिसरं लक्षण आहे गोड पदार्थ जास्त आवडणं आणि जर तुम्हाला चॉकलेट, मिठाई किंवा केक जास्त हवेशे वाटतात तर लोक म्हणतात की तुला मुलगीच होणार आहे. क्रेविंग्स हार्मोन्समुळे येतात हे लक्षात ठेवा. चौथं लक्षण आहे मॉर्निंग सिकनेस कमी असणं. काही जण म्हणतात जर पहिल्या 3 महिन्यात उलट्या कमी झाल्या तर मुलगा होतो आणि जास्त झाल्या तर मुलगी होते, पण हे प्रत्येक स्त्रीला वेगळं असतं, तिच्या शरीरावर डिपेंड असतं. पाचवं लक्षण आहे चेहऱ्यावर ग्लो येणं. लोक म्हणतात जर प्रेग्नेन्सीमध्ये चेहरा चमकायला लागला तर मुलगा होतो, पण जर पिंपल्स, ॲक्ने आणि स्किन डल पडायला लागली तर मुलगी होते. पण खरं कारण हार्मोन्स असतात आणि मला मुलगी झाली, माझा चेहरा तेव्हा डल पडलेला होता. सहावं लक्षण आहे केसांची वाढ. जर केस जास्त शायनी आणि थिक झाले तर मुलगा होतो, पण काहींचे केस गळतातही, तर हा फक्त एक अंदाजच असू शकतो. त्यानंतर सातवं लक्षण आहे बाळाचे हार्टबीट. हा खूप फेमस मिथ आहे. जर बाळाचे हार्टबीट 140 पेक्षा कमी असेल तर मुलगा होतो आणि 140 पेक्षा जास्त असेल तर मुलगी होते. पण डॉक्टर सांगतात जेंडर हार्टबीटवर डिपेंड नसतं आणि हार्टबीट जेंडर कधीच ठरवत नाही. आठवं लक्षण आहे झोप जास्त येणं. जर तुम्हाला सतत झोप येत असेल तर लोक म्हणतात मुलगा होईल, पण प्रेग्नेन्सीमध्ये थकवा येणं हा नॉर्मल आहे.
नववं लक्षण आहे शरीराचं तापमान. काही जण म्हणतात की जर आईला जास्त गरम वाटत असेल तर मुलगा आणि थंड वाटत असेल तर मुलगी. हे एक सर्क्युलेशनवर डिपेंड आहे, त्यामुळे हे सुद्धा आपण काही सत्य मानू शकत नाही. दहावं लक्षण आहे मूड स्विंग्स आणि राग. जर तुम्हाला प्रेग्नेन्सीमध्ये जास्त राग येत असेल तर लोक म्हणतात मुलगा होतो आणि जर इमोशनल वाटत असेल तर मुलगी होते. पण हार्मोन्स दोन्हीमध्ये सेम असतात, त्यामुळे हे सुद्धा आपण प्रिडिक्ट करू शकत नाही. 11वं लक्षण आहे वजन कुठे वाढते. लोक म्हणतात की जर वजन फक्त पोटावर वाढलं तर मुलगा होतो आणि जर चेहरा, हिप्स यावर जर वजन वाढलं तर मुलगी होते. पण हे जेनेटिक्सवर डिपेंड करतं, बरोबर की नाही? त्यानंतर 12वं लक्षण आहे बेबी मुवमेंट्स. काही लोक म्हणतात जर बाळाचे किकिंग जास्त स्ट्रॉंग वाटत असेल तर मुलगा होतो, पण मुवमेंट जेंडरवर नाही तर बाळाच्या ग्रोथवर डिपेंड करते. आता मला मुलगी झाली पण माझ्या मुलीच्या हालचाल अगदी मला इथपर्यंत जाणवत होत्या, त्यामुळे हे तर एकदम मी प्रिडिक्ट करूच शकत नाही. तर मैत्रिणींनो, मी प्रेग्नेंट असताना ना मला काही लक्षणं अशी वाटली होती की लोक म्हणायचे मुलगा होईल, पण खरं सांगायचं तर आपण कितीही अंदाज लावले ना तरी शेवटी सरप्राईज डिलिव्हरी नंतरच कळतं. त्यामुळे मुलगा असो वा मुलगी असो, बाळ आपलं बाळ हे निरोगी असणं खूप जास्त गरजेचं आहे, बरोबर की नाही? आणि सध्याच्या काळात आई वडील होणं हे भाग्यच आहे आपलं, असं म्हणू आपण शकतो. तर मैत्रिणींनो, ही होती काही मजेशीर आणि प्रसिद्ध ओल्ड वाईफ टेल्स ज्यामुळे लोक अंदाज लावतात, पण पुन्हा मी तुम्हाला सांगते हे 100% खरे नाही, काहींच्या बाबतीत खरे सुद्धा होतात. फक्त एंटरटेनमेंटसाठी आहे, फनसाठी आहे. डॉक्टरच योग्य काय माहिती जी आहे ती तुम्हाला देऊ शकतात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कोणती लक्षणं होती आणि तुम्ही कोणती कोणती लक्षणं आपल्या पूर्वजांकडून ऐकलेली आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.